नमस्कार भावांनो, नमस्कार. या लवकर लवकर कनेक्ट व्हा लाईव्हला. नकली शॅम्पू welcome. आज आलेच भाऊ आमच्या लाईव्हला तुम्ही. धन्यवाद धन्यवाद. सोनू डार्लिंग कुठे गेला आहे? आपल्या बोरनगरला, अहिल्यानगरमध्ये बोरनगर आहे, तिथं दुकान लावलंय बघा इकडे. हे माल वगैरे माग आहे का?
एक कॅटबॅग मागव का काय?
असं इकडं मॉल केलाय सगळा.
ते आणलं होतं मी पोटात झालं.
बघा दुकान, असं पूर्ण दुकान आहे. <coughs> मी तुझ्या लाईव्हवर आलो तर पार्टी दे मला. 100%. पण पार्टी घेण्यासाठी तुम्हाला आहे ना इकडे यावं लागेल बुऱ्हाणनगरला. दुकानावर या, 100% पार्टी देत तुम्हाला. मयूर भाऊ काय म्हणतात? तुमच्या आहे का शॉप? हो, आमचं शॉप आहे. दरवर्षी असतं ना बुऱ्हाणनगरला. आत्ता पावसाचं वातावरण झालंय या ठिकाणी, भयानक आभाळ आले. मयूर भाऊ काय म्हणतात? मयूर भाऊंना काय हाईड करून टाकलं आम्हाला? मयूर भाऊच्या तळ्यात मळ्यात आहे. हा बरोबर आहे, तळ्यात मळ्यात आहे मयूर भाऊ. त्यांनी काय केलं, हाईड करून टाकलं आम्हाला. हाईड केल्यामुळे ना त्यांच्या लाईव्हला दिसणच नाही.
नाही बाई दादा, आम्हाला इथूनच पाऊस इथून बाहेर निघलो.
असं भयान हाईड केलंय त्यांनी आणि त्यांचं हाईड निघाणं पण नाही, अशी गत झाली.
लवकर गेलो म्हणून बरं झालं, बिचारा
24 जण कनेक्ट झालेत भावांनो. स्ट्रीमला लाईक करा आणि स्ट्रीम शेअर पण करा.
म्हणलं ना दादाला माहिती आहे म्हणून तुम्हाला जावई होते ते स्वयंपाक कृष्णाच्या घरी तयार होता, पण आणून द्यायला डबा कुणी नव्हता.
बघा दुकान दाखवतो तुम्हाला. पाहिले काय, भले मोठी यात्रा यात्रा भरली इकडे.
आणून कसं काय द्यायचं चालू पावसात?
पुण्यातले ना?
हा.
सांगितलं असतं दोन
अरे मला वाटलं तुम्ही कळालं समजून घेतलं किंवा कळालं.
आत्ता दिसतो ना तू त्याच्या लाईव्ह वरती. नाही ना, दिसत नाही ना लाईव्ह वरती. त्यांनी ना हाईड केलंय मला आणि नेमकं दुसरा मोबाईल घेतात ते, दुसऱ्या मोबाईलमध्ये बघतात लाईव्ह.
याच्या
म्हणजे अल्टरनेट मोबाईल ठेवावा लागतो त्यांना, त्याच्यामध्ये लाईव्ह बघतात माझ्या ती.
देऊ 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 देऊ. मध्ये होते पण ते लेकरांना शिकायला
दर सोमवारी असते का? काय हो दादा,
हा काय
दर सोमवारी काय नेमकं काय असतं दर सोमवारी?
कंपनीत जॉब करतो, चांगला आहे जॉब.
हा ते नेमकं काय काय केलंय त्यांनी, हाईड केलंय. हाईड केल्यामुळे काहीच दिसत नाही.
काय कर
सध्या आता लाईट वगैरे घ्यायची आपल्याला इकडे दुकानावर. अगं इकडे बघा कशी लाईट घेतली. हे पर्सचं दुकान आहे पूर्ण. हे अशी लाईट घेतली ना इकडं.
ये रेगुलर सीलिंग, पीछे का सीलिंग बॉक्स का.
जत्रा दर सोमवारी नाही, आता नवरात्र चालू आहे ना, म्हणजे आज घट बसलेत आता. 9 दिवस यात्रा राहील या ठिकाणी. 9 दिवस दुकान लावायचे. नंतर आपले पुन्हा कापड बाजारामध्ये, अहिल्यानगरमध्ये.
तिकडलं काही आणायचं
पावसाचं वातावरण झालंय भयानक.
आणा ना.
तुम्हाला बाहेरून दाखवतो यात्रा, थांबा.
तुम्हाला विचारलं कृष्णा कधी येईन तर आपण काय बोलूच नाही राहिले, काय बोलू?
मी तुम्हाला म्हणून राहिले, तुम्ही मला सांगून राहिले. पाऊस चालूच आहे बाबा.
तू लय लवकर लाईव्ह चालू केली. आता मी घरी चाललो आहे, नंतर येतो परत. ओके ओके भावा, आहे अर्धा तास आहे अजून, या लाईव्हला.
सॅम्पल
आपण लाईव्ह संध्याकाळीच असतो बरं का, पण म्हणलं आज जरा
सॅम्पल काढता येईल.
थोडा टाईम होता माझ्याकडं, त्याच्यामुळे लाईव्ह चालू केला आता. चल. हा आतमध्ये बघा अशी यात्रा भरती इकडं. देवीचं मंदिर आहे एका मनातून आत गेल्यावर. फुल पावसाचं वातावरण झालं. मोबाईल भिजायला लागला. इकडं पण दुकान आहे, इकडं पण दुकान आहे. हे आपला स्टॉल आहे. मला घरी जायला 7 होतात रे भाई. ओके, नंतर 7 नंतर या लाईव्ह मग. संध्याकाळी आहे ना आपण 10 ते 11 किंवा 9 ते 10 या टायमिंगमध्ये लाईव्ह येत असतो. पण आता जरा फ्री होतो त्यामुळे लाईव्ह आलो. फर्स्ट टाइम लाईव्ह आलो. 70 जण कनेक्ट झाले भावांनो.
अरे भैया
स्ट्रीमला लाईक करा. छान आहे शॉप. तुम्ही कुठले दादा? प्रॉपर कुठले तुम्ही?
इधर से इसकी जाली भी डाली रासने की, इसको डाली अब तक ऑयल नहीं, अब तक डाल गोरे
तुम्ही प्रॉपर कुठले आहेत दादा? आला पाऊस चालू.
हो, तू 8 ते 10 Live चालू कर की भावा. हो, 100%. 8 ते 10च येत असतो मी, पण आज जरा फ्री होतं त्यामुळे Live आलो. हे बघा, अशी आवरावरी चालली इकडं, कारण पाऊस जर आला ना, हे सगळं इकडं पाणी येतं इकडून खाली, आणि पाणी आलं ना सगळा माल भिजून जातो इकडं.
काय? फोडायचे आत टाकायचे माल. हा, जेवढा लागलं तेवढा मग गोडाऊन पहिले पूर्ण इकडं माल टाकायचं.
मुंबईमधला आहे मी. ओके. हे बघा, इकडं आपलं शॉप असतं असं. आता शॉप रेडी नाही आहे, रेडी करणार आहे, मग परत पुन्हा एकदा Live येईन, मग पुन्हा दाखवून तुम्हाला शॉप.
कुठं?
बघा, आता हे काय आहे माहिती का?
लग्न लई फिरतंय
आता पाऊस यायला लागला, पावसाचं इकडं पाणी आहे ना सगळं इकडं जातं, त्याच्यामुळं हे माल इकडं टाकतं तिथे.
थांबा तुम्ही तिकडं बघा.
बघा, झाला पाऊस चालू जोरात. अगं इकडं आता पाऊस जर आला ना, इकडं पूर्ण पाणी पडतं बघा. चल भावा, येतो मी नंतर संध्याकाळी. ओके, धन्यवाद. Live वरती आल्याबद्दल धन्यवाद भावा. 100% कनेक्ट करत जा Live ला. पाऊस चालू झालाय आता. आता माल वगैरे आपल्याला उचलून घ्यावं लागेल इकडला. बघा, इकडं माल आहे. संध्याकाळी येत असतो मी Live, संध्याकाळी यायला होईल तुम्ही 100% या. कुठून गळते का बघू, नाही तर काय आहे, आपला माल भिजायचा इकडला पूर्ण. पाहिलं का पाऊस? बघा पाऊस, लय जोरात पाऊस. इकडं पूर्ण दुकान लागलं आपले. 9 जण कनेक्ट झाले भावांनो. स्ट्रीमला लाईक करा आणि स्ट्रीम शेअर करायला विसरू नका. आज फुल जोर आहे ते बाबा. आता
जाऊन राहिलं पाठी भाऊ नको.
नाही ना,
नाली बनवली नाही तू तिकडं.
दगड आहे तिथे,
काही दगड.
मोठे मोठे दगड आहे ते, जायनाच नाही ना कुदळात.
इकडून पाणी बघ, असं इकडून जाईन आता.
हा. भावांनो, फुल जोरात पाऊस आहे, फुल जोरात. नाद नाही करायचा पावसाचा, इतका जोरात पाऊस आहे ना. बघा, पाणी येतं इकडून खालून आलं. भावना स्ट्रीम एंड करतोय मी, कारण खूप जोरात पाऊस चालू आहे. परत आपला माल जर भिजला ना लफडा होऊन जाईल परत. स्ट्रीम एंड करतोय, पुन्हा एकदा या रात्री Live ला. Bye bye. असा सपोर्ट राहून द्या भावांनो.